हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita Ingle, Anita Ingle Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचा मनापासून स्वागत करते. फ्रेंड्स, आजचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला थंबनेलवरून कळलं असेल की मी कोणत्या विषयावरती आज व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासमोर सादर करत आहे. तर बऱ्याच मला व्हिडिओ खाली ना कमेंटमध्ये बरेचसे प्रश्न येतात, माझ्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता असते माझ्या व्ह्युअर्सना, सबस्क्रायबरांना. तर म्हटलं की चला आज स्पेशल असा व्हिडिओ बनवूया की ज्यामध्ये आपल्याबद्दल थोडक्यात माहिती द्यायची आहे. तर जेव्हा माझं चॅनल मोनोटाईज झालं होतं त्यावेळेसुद्धा मी थोडक्यात माझी माहिती दिली होती, पण असे बरेचसे प्रश्न आहेत ज्यांचे उत्तर अजून द्यायचे होते. तर म्हटलं चला त्यासाठी हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी बनव बनवते. तर चला सुरू करूया. तर मी प्र असे काही प्रश्न आहेत ज्यांचे उत्तर मी अजून दिले नाही आहे. ते प्रश्न मी एक एका छान असा वहीमध्ये लिहून घेतले आहेत आणि आता एक एक प्रश्न तुमच्यासमोर त्याचे उत्तर सादर करेल आणि उत्तर देईल. तर चला सुरू करूया. बरेच जण विचारत असतात मला की मी कुठे राहते. बऱ्याचशा व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला हे विचारलं जातं मी कुठे राहते. तशी मी बोलता बोलता बऱ्याचदा व्हिडिओमध्ये सांगत असते की मी कुठे राहते, पण तरी बऱ्याच जणांचा प्रश्न आहे म्हणून उत्तर तुम्हाला देते. तर मी कल्याणमध्ये राहते, उप मुंबई उपनगर इथं कल्याण आपलं आहे, इथून खरं तर मुंबई सुरू होते. तर मी कल्याणमध्ये राहते आणि कल्याणमध्ये माझं स्वतःचं घर आहे. वन बी एच के आहे, छोटंसं घर आहे, पण खूप आनंदी माझं कुटुंब आहे. छोटं कुटुंब आहे, आम्ही चार आहोत. करायला गेलं तर माझं खूप मोठं कुटुंब आहे, म्हणजे दीर जाऊ सगळेच जवळ राहतात, पण जे आमचं कुटुंब आहे छोटंसं ते आम्ही चार जणांचं आहे. तर चला पुढचा प्रश्न घेऊया. तर पुढचा प्रश्न त्यांचा, मुलं किती? माझ्या मुलांबद्दल तर मी नेहमीच अगदी तोंड भरून म्हणजे बोलत असते, खूप अगदी प्रत्येक व्हिडिओमध्ये एकदा तरी माझ्या मुलांचा विषय निघतो. तरी पण मला मी तुम्हाला म्हणजे सांगते की मला दोन मुलं आहेत आणि दोघंही छान मोठी मुलं आहेत. छान, एक जॉब करतो आहे मुंबईमध्ये, जे मेन मुंबई आहे तिथं जॉब करतो आहे. तर सॅटर्डे संडेज तो घरी येतो. आणि जो माझा लहान मुलगा आहे, धाकटा मुलगा आहे, तो मीडियामध्ये शिक्षण घेत आहे, जर्नलिस्टचे म्हणजे पदवी घेत आहे, मास्टर डिग्री घेत आहे दिल्लीमध्ये. तर तो एक सहा महिन्यातून आठ महिन्यातून एकदा येतो. तर तो तिथं आहे आणि शिक्षणही करत आहे आणि पार्ट टाईम जॉब अनुभवासाठी तो करत आहे. तर दोन्ही मुलं आता सध्या बाहेरगावीच आहे. मोठा येतो अधेमध्ये आणि छोटा तर त्याचं येणं सध्या तरी शक्य नसतं, म्हणजे त्याला लवकर लवकर येणं पॉसिबल नसतं. तर असा एक प्रश्न बऱ्याचशा व्हिडिओ खाली येत असतो की माझं गाव कोणतं, माझं सासर आणि माझं माहेर वगैरे हे कुठले, म्हणजे माझे गाव कोणतं आहे. तर माझं सासर मी आधी सांगते तुम्हाला. माझं सासर आहे मध्य प्रदेशमध्ये, एम पीमध्ये शहापूर म्हणून गाव आहे. तर तिथं माझं ते माझं सासरचं गाव आहे. आणि माझं माहेर तिथंच म्हणजे काही अंतरावर, काही तासाच्या अंतरावर नेपानगर म्हणून आहे.
तर तेही एम पीमध्येच आहे, मध्य प्रदेशमध्येच आहे. पण आम्ही मूळचे जळगाव जिल्ह्यातले वाघोड गावातले आहेत, म्हणजे आई वडील माझे तिथले आहेत. तर आम्ही मूळ गाव तेच आहे आमचं, माझ्या वडिलांचं. पण जसं म्हणतात ना, नोकरीसाठी दुसऱ्या गावाला प्रत्येकजण जातो, जिथं आपला जे सोय असते, जिथं आपल्याला पुढे भविष्य असतं त्या ठिकाणी आपण जात असतो. जसे आम्ही गाव सोडून इथं आलो आहोत, तसे माझे वडीलही गाव सोडून नेपानगरला गेले होते पेपर मिलमध्ये जॉब करण्यासाठी. तर मूळ गाव आमचं जळगाव जिल्ह्यातलं आहे, रावेर तालुक्यातील वाघोड हे माझं मूळ गाव आहे. आणि त्याचे मी व्हिडिओसुद्धा मागच्या वेळेस टाकले होते, गावाचे व्हिडिओ. फेब्रुवारी महिना, फेब्रुवारी मार्च महिन्याचे मी जे व्हिडिओ होते ते तिथलेच मी केले होते गावचे. तर ते मूळ गाव आहे आणि जिथं म्हणजे आमचा जन्म वगैरे झाला आहे, पूर्ण म्हणजे लग्न वगैरे जिथं झालं आहे, शिक्षण वगैरे शिक्षण वगैरे ते आहे नेपानगर, तर ते मध्य प्रदेशमध्ये आहे. तर म महाराष्ट्र म्हणजे खानदेश जिथून संपते, म्हणजे महाराष्ट्राची बॉर्डर जिथून संपते तिथं मध्य प्रदेश लागते. तर अशा बॉर्डरवर बुऱ्हाणपूर तालुका आहे आणि त्या तालुक्यामध्ये नेपानगरसुद्धा आहे आणि शहापूरसुद्धा आहे. तर माझं माहेर आणि सासर एकाच तालुक्यातलं आहे. पुढचा प्रश्न घेऊया की सासरचं घर का नाही दाखवत? तर सासरचं घर दाखवायला ना तिथं कोणी पाहिजे आणि तिथं जाणं फार खूप कमी म्हणजे होतं. हल्ली खूप जायचो राहायचो, पण सासरे माझे खूप आधी वारले. माझा छोटा सॉरी माझा मोठा मुलगा खूप लहान होता. बाकीचे जे माझे दीरजावांची लहान मुलंसुद्धा झाली नव्हती, खूप वर्ष झाली त्यांना, जवळजवळ पंचवीस वर्ष झाली माझे सासरे वारले. मग त्यानंतर लहान दीर तिथे शिक शिक्षण घेत होते, ते इथं आले मुंबईला आमच्यासोबत. तर आम्ही सासूबाईंनासुद्धा घेऊन आलो. तर गावी कोणी राहतच नाही, तर जाण्याचा मग प्रश्न येत नाही. पण आम्ही जात असतो गावाला, कारण नंदा असतात आमच्या, तर त्याही बुऱ्हाणपूर तालुक्यामध्येच म्हणजे जवळजवळ गाव आहेत तिथं राहतं, तर तिथं जाणं होते. आणि आमचं जे घर आहे मग ते बंद आहे, तर अधेमध्ये भाडेकरू ठेवत असतो, तर घराची थोडी सोय असते आणि भाडेकरू असल्यामुळे आपल्याला जाणं योग्य वाटत नाही, तर जाणं फार कमी होते तिथं. नणदांकडेच आम्ही जात असतो. आणि आमच्या गावात लग्न समारंभ वगैरे असतील तर आम्ही नक्कीच जातो, पण मग तिथं राहण्याचं म्हटलं म्हणजे भाडेकरू असतात, तर मग तिथं राहणं पण जमत नाही, तर आम्ही नंदेकडे जातो. तर आहे आमचं गावालासुद्धा खूप छान असं घर आहे, म्हणजे थ्री रूम किचन आहे, खूप मोठं असं छान घर आहे आमचं गावाला. पण आता जाणं होत नाही. आधी खूप राहिलो आहे राहिलो आहेत, आमचे लग्नसुद्धा त्याच घरामध्ये झाले आहेत. म्हणजे खूप छान आम्ही असं खूप वर्षापर्यंत तिथं राहिले आहेत. मुलंसुद्धा आमची छान तिथं खेळायची वगैरे, पण आता खरं तर नाही जाणं होत तिथं. पण गावाला नक्कीच जातो, त्या गावातही जातो, पण दुसऱ्या नातेवाईकांकडे थांबण्यापेक्षा आम्ही नंदेकडे वगैरे थांबतो.
तर सासरचं सासरचं घरी मी लवकरच दाखवेल, जेव्हा मला पॉसिबल होईल तेव्हा त्याचा स्पेशल व्हिडिओ मी बनवेल. त्या ठिकाणी एखादं कार्य वगैरे असेल, माझं जाणं होईल तर नक्कीच मी दाखवेल. किंवा मग स्पेशल म्हणजे सुट्टीमध्ये वगैरे आम्ही जर गेलो पूर्ण फॅमिली तर नक्कीच मग तुम्हाला छानसा एक व्हिडिओ त्याचं देईलच. तर माझं सासरचं घरी तुम्हाला बघायला नक्कीच मिळेल. पुढचा प्रश्न आहे परत माझ्याबद्दल की मी जॉब करते किंवा गृहिणी आहे आणि माझं शिक्षण किती आहे. तर माझं शिक्षण फार कमी आहे, त्यामुळे मी जॉब करू शकत नाही. पण छोटे मोठे मी असं म्हणजे काम केलेलं आहे, अगदी घर बसल्या करू शकते किंवा मग थोडाफार आपण इकडे तिकडे जाऊन करू शकते. असे मी छोटे मोठे जॉब नाही म्हणता येणार, पण एजन्सीज वगैरे मी घेतले आहेत, तसे कामं केले आहेत. मी रिकामी असं म्हणजे बसून नाही राहिले, काही ना काही म्हणजे मी करत राहिले. तर माझं शिक्षण फक्त बारावी आहे आणि माझं जे शिक्षण आहे ते हिंदीमध्ये आहे. एम पीमध्ये राहिल्यामुळे हिंदीमध्ये शिक्षण घेतलं आहे. तर तुम्ही म्हणाल की मी साहित्य क्षेत्रामध्ये म्हणजे ज्याही कविता वगैरे लिहिते ते मराठीमध्ये लिहिते, तर त्या कशा काय पॉसिबल? तर माझ्या वडिलांनी आम्हाला पहिली ते पाचवी मराठी शाळेमध्ये शिकवलं. आवर्जून त्यांचं म्हणजे हट्ट होता की मराठी शाळेमध्ये शिकायला पाहिजे, जेणेकरून म्हणजे आईवडील जास्त शिकलेले नव्हते, तर त्यांचं असं म्हणणं की कमीत कमी आम्हाला पत्र वाचून तरी दाखवतील आमची मुलं, कोणाचे पत्र आले काही आलं किंवा एखादं आम्हाला काही माहिती पाहिजे तर आमची मुलं आम्हाला ते वाचून दाखवतील आणि मराठी आपली मातृभाषा तर त्यांना ती आलीच पाहिजे, असं माझ्या वडिलांचा हट्ट होता. त्यामुळे त्यांनी आम्हाला ती चारी बहीण भावंडांना आम्हाला पहिली ते पाचवी जी प्राथमिक शाळा होती ती मराठीमध्ये आम्हाला शिकवलं. त्यानंतर हायस्कूल सहावी ते बारावी आम्ही हिंदीमध्ये घेतलेलं आहे, प्लस त्यामध्ये एक इंग्रजी विषयसुद्धा होता. तर अशा प्रकारे प्रकारे माझं शिक्षण झालेलं आहे आणि बारावीनंतर लगेचच लग्न झालं आहे. तर खूप कमी वयामध्ये लग्न झालं आहे. त्या काळामध्ये खूप कमी वयामध्ये लग्न व्हायचे, अठरा एकोणीस वर्षामध्येच लग्न झालेलं आहे. तर मी जॉब वगैरे नाही करत, कारण आपल्या इथं मुंबई शहरामध्ये बारावी पासला काहीच खरं तर हे नाही. पण त्यानंतर मी शिक्षण कायम ठेवण्याचा प्रयत्न केला की पुढे शिकूया म्हणून. पण तुम्हाला माहिती असेल, जर तुम जर तुम्हीसुद्धा एक म्हणजे महिला असाल तर तुम्हाला माहिती आहे की लग्नानंतर शिक्षण पॉसिबल होत नाही. गाव माहेर वगैरे सोडून इकडे इतक्या लांब शहरामध्ये आल्यानंतर इथलं आपल्याला काहीच माहिती नाही, तिथं आपण शिक्षण कसं घेणार, कॉलेज माहिती नाही, काही माहिती नाही, तर आपण शिक्षण कसं घेणार. तर त्यामुळे मग पुढे मी शिकू शकले नाही. तशी गरज पडली नाही कधी माझ्या माझ्या कमवण्याची वगैरे, पण एक दोन पैसे आपल्या हातात राहावं प्रत्येक महिलेला वाटतं. त्यासाठी मी आता सध्या रिसेलिंगसुद्धा मी करत असते. मी ओरिफ्लेमची एजन्सी वगैरे म्हणजे घेतली होती, तेही काम मी केलं आहे. मुलं लहान असताना दुपारचा वेळ थोडा राहायचा, मुलं शाळेत गेल्यानंतर तुम्ही ते करायची. आणि बस माझं म्हणजे एवढं मला काम करण्याची तशी गरजच नाही पडली. पण मी माझ्यापुरता थोडंफार म्हणजे करून घ्यायची, कमवून घ्यायची. आणि जे आपल्याला म्हणजे नाही का एखादा ड्रेस आपल्या हक्काच्या पैशाने आपण घ्यावा, आपल्या सेविंगच्या पैशाने आपण काहीतरी खरेदी करावी, असं काहीसं के म्हणजे मी करत राहिलेली आहे. रिकामं बसणं म्हणजे माझं माइंड तसं रिकामं राहणं, मग मला काहीतरी विचार येतात, तर त्यापेक्षा काहीतरी करत राहिलेलं बरं, असं म्हणजे माझं मत आहे. तर बारावी पास असून पण मी बरंच काही केलेलं आहे. साहित्य क्षेत्रामध्ये तर खूप म्हणजे कार्य केले आहे. खूप लोकांपर्यंत माझं लिखाण पोहोचलेलं आहे आणि खूप लोकांना मी म्हणजे लिखाणा लिखाण शिकवलेलं आहे. अक्षरशः मी त्यांना कविता आणि लेख वगैरे कसे लिहायचे हे शिकवलंसुद्धा आहे. तर असं मी म्हणेल की मी आहे, म्हणजे बरेच गुण माझ्यामध्ये असूनही पण मी एक गृहिणी आहे आणि मला त्याचं काहीच म्हणजे असं वाटत नाही की मी गृहिणी आहे. कारण गृहिणीसुद्धा आपण दिसायला लोकांना समोरच्याला वाटतं की आपण घर सांभाळतो आहे म्हणून आपण गृहिणी आहेत, पण आपण सुद्धा बस घरी बसल्या काही ना काही करत असतो हे लोकांना दिसत नाही. आणि घर सांभाळणं हाच एक मोठा इतका टास्क आहे की म्हणजे हे आपण गृहिणी म्हण न म्हणायचं तर आपण स्वतःला होम मेकर सम म्हणायचं. कारण आपण एका घराला बनवतो, एका घराची म्हणजे ठेवण कशी ठेवायची, त्या घरामध्ये काय बनणार, कोण कसं राहणार, कशा पद्धतीने घर आपण मॅनेज करायचं, हे सगळ्या गोष्टी आपण बघतो. तर एक होम मेकर ह्या सगळ्या गोष्टी बघत असते. तर त्यामुळे आपण एक गृहिणी पण एक होम मेकर आहोत असं आपण म्हणू शकतो. तर मी एक होम मेकर आहे. पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न असा आहे की यूट्यूब कधी सुरू केलं आणि का सुरू केलं, म्हणजे यूट्यूबवर येण्याचं काय कारण? तर विशेष कारण असं मी सांगणार नाही. जसं मी आता मगाशी म्हटलं की मला रिकामं बसणं आवडत नाही, काहीतरी करत राहायला पाहिजे. तर मी साहित्य क्षेत्र सात आठ वर्ष तिथं हे केलं, म्हणजे मी तिथं काम केलं आणि त्यानंतर मग विचार केला की आता वेगळं काहीतरी मार्ग म्हणजे आपण हे करूया. आणि मुलगा माझा, जो माझा धाकटा मुलगा आहे, तर तो एक यूट्यूबर होता, म्हणजे त्याचंही चॅनल आहे, आता सध्या त्याला वेळ मिळत नाही, पण त्या तोही यूट्यूबर आहे. तर त्याचं बघून मला थोडंसं वाटलं, नाहीतर त्याआधी मला यूट्यूब हे काय आहे हे माहिती नव्हतं. जेव्हा त्याने सांगितलं तर मी यूट्यूबवरती व्हिडिओ बघायला लागले, तर मला म्हणजे आवडायला लागले. जे होममेकरचे व्हिडिओ असतात किंवा फॅशन रिलेटेड व्हिडिओ असतात किंवा कुकिंग संबंधी व्हिडिओ असतात, तर मी बघायची. तर वर्षभर जवळजवळ असं बघत राहिले. मग नंतर मलाही असं वाटलं की चला आपणही हे करू शकतो, कारण मुलं छान मोठी झाली होती आणि वेळ आपल्याला दुपारचा खूप असतो, तर आपण घालवायला वेळ घालवायला आपलं काहीतरी पाहिजे. एक विरंगुळा म्हणून मी म्हणजे स्टार्ट केलं. असं यातून काही पैसे मिळतील किंवा खूप काही मी यामध्ये पुढे करणार असा कुठलाच म्हणजे हेतू नव्हता. माझा एक अजून एक असा हेतू होता की माझ्या वयाच्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना मी थोडंसं जगण्याच्या म्हणजे जगण्याकडे थोडंसं एक पॉझिटिव्ह म्हणजे दृष्टिकोन कसा ठेवायचा ह्याबद्दल माझ्या व्हिडिओ मार्फत मार्फत मी थोड्याफार थोडेफार सल्ला देईल आणि थोडंफार त्यांना म्हणजे माझ्या गोष्टी मी सांगू शकते, शेअर करू शकते त्यांच्यासोबत. तर असं म्हणून मी हा यूट्यूब चॅनल सुरू केला. तर मैत्रिणीचा जसा ग्रुप असतो आणि आपण गप्पा मारतो तशा मी तुमच्यासोबत मी गप्पा मारते आणि तुमच्यासोबत बोलत असते, सगळे शेअर करत असते, तर मला खूप छान वाटतं. तर आपल्या मनाला आनंद ठेवण्यासाठी आणि माझ्या इतर मैत्रिणी ज्या माझ्या वयाच्या आहेत, ज्यांना मी पाहिलं नाही आहे, ज्या तुम्ही आता माझे व्हिडिओ पाहतायत, त्यांना मी थोडं काहीतरी माझ्याकडून शिकायला मिळेल, त्या कारणासाठी मी हा व्हिडिओ सुरू केला. म्हणजे तुमचाही विरंगुळा होईल आणि माझाही विरंगुळा होईल, म्हणजे हेच माझं ध्येय होतं. जुलै महिन्यामध्ये दोन वर्ष होतील माझ्या यूट्यूब चॅनलला आणि यूट्यूब चॅनल मोनोटाईज झालेला आहे. याचा व्हिडिओ तर मी बनवलेला आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर नक्कीच माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. पुढचा प्रश्न घेऊया आता. घराचा होम टूर द्या, असं बऱ्याचशा कमेंट्समध्ये म्हणजे मी वा वाचलेला आहे प्रश्न, म्हणजे त्यांचा आलेला आहे की घराचा होम टूर का देत नाही आहे, घराचा होम टूरचा व्हिडिओ बनवा. तर जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती नाही आहे, पण जे जुने आहेत त्यांना माहिती आहे की मी घराचा होम टूर दिलेला आहे, म्हणजे लिव्हिंग रूमचा दिलेला आहे, पूर्ण घराचा नाही दिलेला आहे. लिव्हिंग एरियाचा माझा होम टूर मी दिलेला आहे. पण लवकरच मी माझ्या पूर्ण घराचा होम टूरसुद्धा मी तुमच्यासाठी नक्कीच आणेल. घर फारसं मोठं नाही आहे, वन बी एच के आहे, पण तरी मी कशा पद्धतीने ठेवते हे नक्कीच तुम्हाला दाखवेल आणि होम टूर मी नक्कीच लवकरच घेऊन येईल. एक प्रश्न ना मला एका व्हिडिओमध्ये खूप सारखा म्हणजे विचारलं जात जात आहे, अजूनही त्याचे म्हणजे कमेंट्स येत आहेत. तो असा व्हिडिओ आहे की तो खूप व्हायरल झालेला आहे आणि त्या व्हिडिओमुळे माझं चॅनलसुद्धा खूप लवकर मॉनिटाईज झालं. नाहीतर लोकं खूप म्हणजे वर्षानुवर्ष मेहनत करतात. मीही दीड वर्ष मेहनत केली, त्याच्यानंतर मला फळ मिळालं. पण त्या व्हिडिओमुळे खूप म्हणजे जास्त व्हायरल झाला तो व्हिडिओ आणि जवळजवळ आता एक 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 लाख साठ हजार त्याचे व्ह्यूज आहेत त्या व्हिडिओला आणि कंटिन्यू सुरू आहेत अजूनही. तर तो व्हिडिओ आहे, मी माझ्या आजोळी गेले होते, म्हणजे माझ्या वडिलांचं जे गाव आहे वाघोडला, आता काही महिन्याआधी मी गेले होते आणि तिथं मी माझ्या मोठ्या आईच्या घराचा व्हिडिओ बनवलेला होता. मोठी काकी ज्याला म्हणतो मी, आम्ही मोठी आई म्हणतो, तर मोठी आईच्या घराचा मी व्हिडिओ बनवलेला होता. कारण की मोठी आई खूप छान पद्धतीने घरं ठेवते, अगदी चकाचक, अगदी व्यवस्थित. तिच्या घराची मांडणी खूप सुरेख असते नेहमीच, आधीपासूनच म्हणजे असते. जेव्हा ती आमच्यासोबत नेपानगरला होते म्हणजे तेव्हाही, आणि आता वाघोडला आल्यानंतर त्यांचं खूप अगदी म्हणजे ठेवणं जे आहेत ना घराला ते खूप अगदी व्यवस्थित पद्धतशीर आहे. तर मला खूप असं वाटलं की हे दाखवावं लोकांना, कारण की आईचं वय खूप झालेलं आहे, जवळजवळ पंच्याऐंशी वर्षाची आई आहे ती आणि म्हणजे माझी मोठी काकी आहे ती, तर असणारच वय एवढं. आणि खूप अजूनही म्हणजे आणि ती एकटी असते गावाला, बहीण आहे बाजूच्या गावाला आणि भाऊ इकडे ज्यांच्याकडे मी नेहमी जात असते, त्यांचा व्हिडिओ वगैरे मी त्यांच्या घराचा व्हिडिओ मी दाखवत असते तुम्हाला. तर ते आई एकट्या असतात, पण इतकं छान पद्धतीने ठेवतात अंगण, घर, आणि अगदी पत्रांचं घर आहे पण खूप सुंदर पद्धतीने ठेवतात. तर मी तो व्हिडिओ बनवला की लोकांना दाखवाय की माझी आई किती छान ठेवते. पण माझी एक चूक झाली.
तर माझी अशी चूक झाली की मी आईला व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. तर लोकांनी मला इतके त्यावर तर एवढे कमेंट्स केले आहेत, जवळजवळ अडीचशे कमेंट्स त्या व्हिडिओच्या खाली आले आहेत की तुम्ही आई का नाही दाखवली. आता सिच्युएशन अशी होती की मला फक्त घर दाखवायचं होतं, माझ्या डोक्यात कुठंच नव्हतं की हा व्हिडिओ एवढा व्हायरल जाईल आणि मी आईला जे दाखवायला पाहिजे होतं किंवा म्हणजे आई त्या व्हिडिओमध्ये आली नाही हा मी कुठंच म्हणजे माझ्या डोक्यामध्ये विचार नव्हता. मी आम्हाला निघायचं होतं देवदर्शनासाठी आणि आम्ही गाडी बुक केली होती भावाने आणि आमची तयारी सुरू होती निघण्याची की आता गाडी म्हणजे दारात जस्ट आली होती आणि आम्हाला निघायचं होतं. आणि तेवढ्यात मला आठवलं, दोन दिवसापासून सुरू होतं की व्हिडिओ बनवायचा आहे घराचा, व्हिडिओ बनवायचा आहे घराचा, पण दुसऱ्याच म्हणजे व्हिडिओ बनवायचे सुरू होते कारण कार्यक्रम होता, मुंज होते आमचे, सारांश म्हणजे जाऊड होतं, सॉरी मुंज, हां मुंज पण होते, जाऊड पण होतं, तर ते होतं, त्यामुळे ते व्हिडिओ बनवले आणि घराचा राहून गेला. तर मी भावाला म्हटलं की मी मला घराचा व्हिडिओ बनवायचा होता ना, आता आपण निघायचं आहे. तर तो बोलला की आम्ही थांबतो, तू बनवून घे पटकन. तर एक दहा मिनटात मी फटाफट ती शूटिंग केली घराची, फटाफट दाखवलं जे काही होतं ते आणि आईबद्दल आणि घराबद्दल. आणि आई होती, आई व्हिडिओमध्ये होती, पण ती प्रॉपर अशी दिसली नाही. आणि आई ती तिची कामं आवरत होती, कारण की घर लॉक करून निघायचं होतं आणि तिलाच माहिती आहे कुठला लॉक कुठे ठेवला आहे आणि कसं दार बंद करायचं वगैरे सगळं. तर ती ते त्या कामामध्ये व्यस्त होती आणि आम्ही निघण्याच्या तयारीमध्ये होते आणि त्यामध्ये माझी व्हिडिओची गडबड सुरू होती. तर असं दहा मिनिट दहा मिनिटामध्ये मी घाईघाईमध्ये तो व्हिडिओ बनवला आणि तो खूप व्हायरल गेला. आणि लोकांचा प्रश्न होता की एवढं म्हणजे आई वयाची असून इतकं छान घर ठेवते पण आईच नाही दाखवली, ते माऊली नाही दाखवली. आता माझं त्यामध्ये काहीच दोष नाही की ते आई मी नाही दाखवली, कारण माझ्या डोक्यामध्ये तसं काही आलंच नाही की आपण आईलासुद्धा म्हणजे दाखवायला पाहिजे. बाकी त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आई आहे, जिथं मी देवदर्शनाला मी गेलो त्या दिवशी तीन देवळात गेलो होतो आम्ही देवीच्या दर्शनाला, तर तेव्हा आईचा म्हणजे व्हिडिओ आईला मी व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा घेतलेला आहे. पण आता प्रत्येकाला आपण किती सांगणार की आईला मी कोणत्या कारणाने व्हिडिओमध्ये घेतलं नाही, आणि तसं काही माझ्या डोक्यात नव्हतंच आणि खूप गडबडीमध्ये तो व्हिडिओ झाला. पण जेव्हाही केव्हा मी आता परत जाईल वाघोडला किंवा आईकडे येईल तेव्हा एक छानसा आईचा स्पेशल तो व्हिडिओ मी नक्की सगळ्यांसाठी घेऊन येईल. तर अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मी आज दिली आहे. जे काही तुमचे कमेंट्स असतात त्यानुसार हे सगळे प्रश्न तुम्ही जे विचारतात तर त्याबद्दलची मी उत्तरं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये दिली आहे. स्पेशल असा क्वेश्चन आन्सरचा आपण व्हिडिओ हा केलेला आहे, तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंटसुद्धा करा, शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया छानशा एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.